महाविकास आघाडी लोकसभेत उत्तुंग मताधिक्याने आली होती, तशीच विधानसभेत सुद्धा अशी आशा होती की महाविकास आघाडी हे चांगलंच बहुमतात येईल म्हणून. पण वेळेवर ज्या महाराष्ट्रात आणि बिहारमध्ये घटना घडल्या, राक्षसी बहुमत, आता ते कशाच्या जोरावर आलं, अशा जर समजा घटना वेळेवर घडल्या, कुठं प्रेशर आणून, कुठं पैशाचा जोर, कुठं संबंधाचा जोर, तर अशा गोष्टीवरून तुमचं लक्ष आहे काय?
निश्चितच आताच दर्यापूरमध्ये जवळपास या दोन तीन दिवसापासून अतोनात पैशाचा वापर चालू आहे. लोकांना बोलव बोलव पैसे वाटणं चालू आहेत, लोकांना जेवणावळी चालू आहेत. परंतु लोक सर्व करतील, पैसे घेतील, खवणे घेतील, मत मात्र काँग्रेसलाच देतील. कारण की काँग्रेसजवळ विजन आहे, काँग्रेसवर लोकांचा विश्वास आहे की काँग्रेस जे करेल ते दुसरा पक्ष कोणीही करू शकत नाही. कारण की काँग्रेस हा सर्व धर्माच्या लोकांना सोबत घेऊन सर्वांचे कामं करणारा एकमेव पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष.
अंजनगावचे तालुका प्रमुख ते आलेले होते म्हटलं दळूभाऊ, आणि आज त्याचा सेवादलचा पेशा आहे. तसे ते मूळचे शिवसेनेचे. शिवसेनानंतर काय काय घडामोडी झाल्या, त्याच्यानंतर त्याने शिवसेना बाणा दोघांनी सोडून काँग्रेसी बाण्यावर ते सध्या आलेले आहेत. सोबत गेले तर ओळखतात बाबा तुम्ही, सुनील पाटील गावंडे. काय म्हणते बाबा नगर परिषद का तिकडली दिली सोडून तिकडली पडते म्हणून इकडे आले?
अंजनगावची पडत नाही आणि दर्यापूरची पडत नाही. अंजनगावचं वातावरण एकदम चांगलं आहे. तुम्ही येऊन गेले, अंजनगावचं तुम्ही वातावरण बघितलं, आमच्या जास्तीत जास्त सीटा येतील आणि नगराध्यक्ष सुद्धा निवडून येईल. इकडचा झाला विषय तर दर्यापूरचा तर विषयच नाही. मागच्या वेळेस तुम्हाला माहिती आहे काय झालं. तर परिस्थिती अशी आहे की काही चुका आमच्याही झाल्या असतील किंवा आमच्या पक्षाची चुका झाल्या असतील, थोड्याशा मतानं सुधाकर भाऊची सीट पडली. परंतु आता ज्यावेळेस त्यावेळेस जे वेगळ्या पक्षाच्या लोकांकडे लोक गेले होते त्या लोकांना आता माहिती झालं की आपण हे चुकू करू नये. आणि यावेळेस जसं दर्यापूरवाल्यांनी ठरवलं, मी घेतलेला निरीक्षण सांगतो, दर्यापूरच्या जनतेने खुलासेवार सांगितलेलं आहे की यावेळेस सुधाकर भाऊच पाहिजे. म्हणजे सुधाकर भाऊंच्या मिसेस मंदाकिनी ताई ह्याच या वेळेस दर्यापूरच्या नगराध्यक्ष होणार.
आणि हे लोक ना मागच्या वेळेस जाणवलं ना, कृषी उत्पन्न बाजार समिती का देवा सुनील पाटील नौखा उमेदवार गेला. आता काही लोक तिथं नाराज झाले, ते आता सोबतही दिसत नाही राहिले मला, तो भाग वेगळा म्हणा. तर पण ते कसं आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चांगला चेहरा झाला, चांगला म्हणजे तिथं ते कोणतं भवन आहे ते दुरुस्त केलं का नाही, सस्त्यात मस्त जमून राहिलं. आणि खरेदी विक्री राजो एका दमानं जाणली. म्हणजे अशा कलावून असं वाटतं की बा हे इथली कृषी उत्पन्न इथली नगर परिषद यावेळेस शंभर टक्के सुधाकर पाटील यांच्याच सोबत या गावातले रोज लोक राहतील. तुमच्या इथली परिस्थिती?
इथे तर तशीच परिस्थिती तुम्ही जशी सांगितली तशीच अंजनगावची परिस्थिती आहे. अंजनगावात मॉमेडियन समाजाची बाई उभी आहे, आयशा बानो म्हणून नगराध्यक्षाकरता. आणि मी आम्ही आमच्या हिंदू बांधवांना सर्वांना सांगत आहोत की काँग्रेसची विचारधारा जी आहे या पक्षाची, सर्व धर्म समभावाची आहे, सर्व धर्माच्या लोकांना घेऊन चालणारा काँग्रेस पक्ष आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाचे मतं असो किंवा बौद्ध समाजाचे मतं असो, हे हिंदू बांधवांनी आजपर्यंत घेतलेले आहेत आणि राजपाट भोगलेला आहे. मग कधी कधी जर आपण समजा मुसलमान कॅन्डिडेटला जर उभं करत असेल तर आपल्या हिंदू बांधवांचे ते कर्तव्य आहे की मुस्लिम असो की बौद्ध असो, त्या माणसाला जर आपण तिकीट दिली तर त्याला आपल्या हिंदू बांधवांनी मतं द्यायलाच पाहिजे, कारण राजपाट त्यांच्या भरोश्यावर आपण भोगत आहोत.
हे होते काँग्रेस कमिटीचे अंजनगावचे तालुकाध्यक्ष. त्यानंतर आपण वळू कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती. काय तुमचं तर भलं भलं केलंच बा सुधाकर पाटला, बा तेच कधी करसान बाबा? का बस घरी झोपले नाही येतात सुधाकर भाऊ, असं झालं पाहिजे.
तुम्ही पाहून नाही राहिले, पहिल्या दिवसपासून सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, खरेदी विक्रीचे संचालक सर्व भाऊच्या सोबत सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत रोज काम करत आहेत. तुम्ही पाहून राहिले असाल तर.
काही काही लोक लागले बरोबर तुम्हाला गुन्ह्या गुन्ह्यानं बोलून राहिले, पण काही सांगता येत नाही.
नाही नाही नाही
नाही नाही मी ग्राउंडवर फिरतो का नाही, मला माहिती आहे काय काय चालवते काय काय नाही. तर
नाही नाही चांगला प्रतिसाद जनतेचा आहे. आता पाहताना लक्षात येते लोकांचं आणि सर्व स्तरातून मतदान भाऊला होणार आहे आणि भाऊ शंभर टक्के यावेळेला विजयी होणार आहे.
बरं, या प्रतापगडीच्या सभेनं वातावरण काय वाटतं दर्यापुरातलं? मॉमेडियन समाजामध्ये अंजनगावात जे तुम्ही मॉमेडियन दिली त्याचा इफेक्ट इथल्या मॉमेडियन होणार काय? म्हणजे लोकांमध्ये ही एक इमेज तयार झाली असेल ना की बा येईन मॉमेडियनही इथे उमेदवार दिला, ते तुम्ही आतल्या गोटातील जे तुमचे लोक आहेत त्यांनी तुम्हाला काही सांगितलं असेल ना?
निश्चितच जे काँग्रेस पक्षानं जिल्ह्यात उमेदवार दिले मुस्लिम आणि ते त्यांचे सोयरे नातेसंबंध आहेतच, त्याचा परिणाम दर्यापूरला नगर परिषदेवर नक्कीच होईल. आणि आज तेही लोक शिकले सवरलेले आहेत आणि ज्या सभा झाली याच्या पहिली जी बाबळी सभा झाली ती पण चांगला तिचा प्रतिसाद भेटला आणि आजची जी सभा झाली तिचाही चांगला फायदा भाऊंना होणार आहे.
अरे बा, मनसेचा राज ठाकरे म्हटलं गोपाल सभा घेते ना, पण ते- त्या सभेचा कधी प्रभाव पडला त्याची एकही सीट नाही, असं झालं पाहिजे ना.
नाही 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 तसाच प्रतिसाद आपण जेव्हा प्रचार करतो तेव्हा जेव्हा आपण फिरून झालो वार्डा वार्डात तर त्या वार्डामध्येच जो लोक आहेत सोबत, महिला, पुरुष, तरुण मंडळी, ही काँग्रेस पक्ष इतकी कोण्याच पक्षासोबत तुम्हाला दिसणार नाही. आता तुम्ही नेहमी पाहून राहिले, तुम्ही न्यूज चॅनल चालवता तर तुम्ही पहा कुठलाही व्हिडिओ काढा, त्याच्यामध्ये सर्वात जास्त प्रतिसाद हा काँग्रेस पक्षालाच आहे.
महाविकास आघाडीच्या वेळेस वाटलं होतं ना काँग्रेस येईल म्हणून, त्यावेळेस तसंच झालं ना. मग पैशाचा जोर, ईडी सीबीआय ते इकडे मग ते दबतील ना, त्याचं कसं,
नाही,
त्याच्यावर तुम्ही अंकुश कसा ठेवता?
पैशाचा जोर आता नाही, आता आम्ही जनतेला विनंती करणार आहोत, त्याच्यामुळे आम्ही जनतेकडे जाणार, सर्व समजून सांगणार, विनंती करणार आणि जनता त्याचा आम्हाला चांगला अ, प्रतिसाद देणार, हे आम्हाला त्याचा आत्मविश्वास आहे.
हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय सुनील पाटील गावंडे.